शिंदे गटामध्ये गेलेले आमदार आणि मंत्री यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पाडण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी खूपच मोठा आणि तगडा असा मास्टर प्लान केला आहे. लोकसभा निवडणुकामध्ये केवळ कोणीतरी सांगतंय, शिफारस करतंय म्हणून उमेदवारी न देता सर्वेक्षण करून निवडून येणारा जो उमेदवार असेल त्यालाच विधानसभेची उमेदवारी ठाकरे गटाकडून देण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिंदे गटातील 6 मातब्बर मंत्री आणि तगड्या आर्थिकदृष्ट्या भरभक्कम असणाऱ्या आमदारांच्या विरोधामध्ये ठाकरेंनी 6 नवे भिडू ठरवलेले आहेत. आता हे नवे उमेदवार शिंदे गटातील मंत्री आणि आमदारांना विधानसभेमध्ये भिडणार आहेत. हे कोण आहेत नेमके 6 जण जे की शिंदे गटामध्ये मंत्रिपदावर आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये ठाकरेंनी तगडे उमेदवार ठरवलेले आहेत. यातील पहिलं म्हणजे दादा भुसे. दादा भुसे शिंदेंच्या मंत्रिमंडळामध्ये बंदरे व खनिकर्म मंत्रिपदावर आहेत. त्यांच्याकडे आर्थिक मालमत्ता मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना पाडण्यासाठी ठाकरे यांनी हिरे घराण्यातील अद्वय हिरे यांना विधानसभेची उमेदवारी जवळपास घोषणा केली आहे. हिरे ठाकरे गटात गेल्याबरोबर त्यांना तुरुंगामध्ये पाठवण्यासाठी दादा भुसेंनी धडपड केली. मात्र एक 8 ते 10 दिवसापूर्वीच अद्वय हिरे यांची तुरुंगातून सुटका झाली आणि त्यामुळं ते दादा भुसे यांना तगडी फाईट देतील आणि दादा भुसे हे कदाचित पडतील अशी चर्चा मालेगावमध्ये सुरू झाली आहे. दुसरे आहेत उदय सामंत. उदय सामंत शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये उद्योग मंत्रिपदावर आहेत. उद्योगांची काय अवस्था आहे सगळ्यांना माहितीच आहे. उदय सामंत यांना पाडायचं असेल तर उदय सामंत हे आर्थिकदृष्ट्या खूपच तगडे आहेत. त्यांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे यांनी सर्वाधिक पसंती ही भास्कर शेठ जाधव यांना दिल्याची चर्चा आहे. भास्कर जाधव हे संपूर्ण रत्नागिरीमधील कुठल्याही विधानसभेमध्ये आपली निवडणूक लढवण्याची तयारी आहे असं त्यांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलं. त्यामुळं त्यांच्या मुलाला गुहागरमधून जर उमेदवारी दिली तर भास्कर जाधव हेच उदय सामंत यांच्या विरोधामध्ये फाईट देणार आहेत. तिसरे आहेत शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे सुद्धा गृहराज्यमंत्री आहेत. शिवाय ते सुद्धा आर्थिकदृष्ट्या गडगंज आहेत. त्यांना पाडायचं असेल तर असा साधा सुद्धा उमेदवार देऊन चालणार नाही हे उद्धव ठाकरे यांना पक्क माहीत आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे आमदार असणारे सत्यजित पाटणकर यांना पक्षात घेऊन त्यांना शंभूराज देसाई यांच्या विरोधात आखाड्यामध्ये उतरवण्यात येणार आहे. त्या पुढचं जे नाव आहे चौथं ते म्हणजे भरत शेठ गोगावले. भरत गोगावले हे 2-3 वेळेस आमदार झालेले आहेत. शिवाय त्यांना भरपूर निधी दिल्याचीही चर्चा आहे. त्यामुळं त्यांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचे माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल माणिकराव जगताप यांना पक्षात घेतलं असून भरत शेठ गोगावले यांच्या विरोधामध्ये स्नेहल जगताप या आखाड्यात उतरणार आहेत. त्यानंतर शेवटचं नाव आहे किशोरप्पा पाटील. किशोरप्पा पाटील यांच्या विरोधात त्यांची बहीण वैशाली सूर्यवंशी या आखाड्यात उतरणार आहेत. मित्रांनो, यापैकी खरंच ठाकरे गटाचे उमेदवार जिंकतील का? कमेंट करा.